अनंत अनंत ब्रह्मांडामध्ये जो शक्ती रूपानं आहे, मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या हे सगळं जग ज्याच्यामुळं चालतंय, असा अनंत ब्रह्मांडाचा मालक. अनंत ब्रह्मांडे तुझा परिवार, कोठे बांधू तुझं घर देवा, तुझ्या विणरिते स्थळची हे नाही, मूर्ती रूपे पाही कोठे स्थापू. गणराज गणपती बाप्पा, अरे माझ्या गणराया, तुझी वस्तू आत तुझी वस्तू रूपे, तोय पत्र पुष्पे कैसे वाहू, शेष आणि वेद थकले वर्णिता, माझ्या मुखे आता काय वर्णो, काय सांगू देवा लाज वाटे मज, कळले हे गुज म्हणून या, शुकदास म्हणे असे हे असता, काय करू आता समजेना. हे सगळं जग जर तुझंच आहे, विश्वरूपाने विश्वाकार झालेला तू, तुझ्या शिवाय काही नाही, हे सगळं तुझ्यामध्ये आहे आणि सगळं तुझ्यासाठी आहे. अशा माझ्या विघ्नांचा नाश करणाऱ्या माझ्या भगवान गणराज गणपतीला साष्टांग प्रणिपात करा, हात जोडून नमस्कार करा माय बापा हो. आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे. मनाला थोडीशी हुरहुर लागलेली आहे. माझे गणराज गणपती, जेव्हापासून माझ्या गणरायाचं आगमन झालंय ना, तेव्हापासून घरामध्ये हा सगळा काही आनंद.
सकाळ संध्याकाळ आरतीचा तो निनाद, घन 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 वाजणाऱ्या घंटेचा आवाज, ढोल ताशांचा निनाद, ती गुलालाची उधळण आणि दररोज आपण अतिशय आनंदानं प्रसन्नतेनं बनवलेले ते सुंदर सुंदर मोदक, तो अतिशय गोड अशा प्रकारचा स्वयंपाक. लहान मुलांनी जर हट्ट धरला, मला भूक लागलेली आहे, मला आई जेवायला दे, थांब बेटा, अगोदर बाप्पाला नैवेद्य ठेवू दे, अशी जी तुमची धावपळ चालली होती ना गेल्या 9-10 दिवसापासून, कुठेतरी मनामध्ये तुम्हाला अशी जाणीव व्हायला लागली, आज बाप्पा विसर्जित होणार आहे, बाप्पा जाणार नाही, गणराज गणपती जाऊच शकत नाही, कारण तुम्ही देहाचं मंदिर केलेलं आहे. आत बैसले गजानन, देह हे एक मंदिर छान, आत बैसले गजानन, लवकर यावे सिद्ध गणेशा. ए गणराया, तुम्ही सिद्ध आहात, तुम्ही पुन्हा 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 आमच्या जीवनामध्ये प्रत्येक प्रसंगी आले पाहिजे. त्यामुळे तुम्ही आपल्या देहाला जर मंदिर बनवलेलं आहे ना, त्याच्यामध्ये जर आज गजानन बसलेले आहेत ना, तोच शुंडा दंडू सरळू, तो डाव्या सोंडेचा, तो सरळ सोंडेचा, तो उजव्या सोंडेचा, अनेक विध रूपांनी नटलेला हा माझा नटराज, हा माझा गणाधीश आपल्या देहरूपी मंदिरामध्ये बसलेला आहे. आणि जेव्हा तुमची अशी भावना होईल ना मायबापा हो बांधवांनो, असे एक आत्मा सर्वांचे शरीरी, आत्मरूप गणेश आहे. नसे नर नारी भेद तेथे, अहो, पंढरपुराच्या त्या माझ्या मालकाच्या दिंडी सोहळ्यामध्ये जर गेलात तर माणसालाही माऊलीच म्हणतात आणि बाईला सुद्धा माऊलीच म्हणतात. सगळे माऊलीच आहेत. नसे नर नारी भेद तेथे, भेदच नाही, मग भेद आहे कुठे? पण देहा संगे भासे लिंग भेद, असता अभेद आत्माराम. तो गणराज गणपती जो आहे ना, आपण दरवर्षी विसर्जित करतो. अहो, आत्मस्वरूप गणपती कधी विसर्जित होऊ शकतो का? हा, तो कसा आहे? न जायते म्रियते वा कदाचिन. शितोळे बाबा, नायम भूत्वा भवितावान भूयः अजो शाश्वतो नित्य अयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हा गणराज गणपती आहे. आणि गणम्या गायला गायला सृष्टीच्या आरंभी गणम्या गायला, अहो गायला मध्यंतरामध्ये ही गणम्या गायला, अहो गायला अंत्यसमयी गणम्या गायला. तीन अवस्था आहेत. म्हणून पहिली आंघोळ जन्माची, दुसरी आंघोळ लग्नाची आणि तिसरी आंघोळ मरणाची. हो, तीन अवस्था आहेत. यौवनम मरणम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यते. ऐका बरं, गणपती बाप्पाचं विसर्जन होऊ शकत नाही. गणपती बाप्पा आपल्यामध्ये आहेत. शुकदास म्हणे आत्मा आत्मी नाही. एक आत्मा आहे. असे एक आत्मा सर्वांचे शरीरी नसे नरनारी भेद तेथे, पण देहा संगे भासे लिंग भेद असता अभेदात्मा राम. जरा काळजीपूर्वक ऐका. शुकदास म्हणे आत्मा आत्मी नाही, भेदारोप पाही भ्रममय. मला तुम्ही सांगा, गणपती विसर्जन म्हणजे काय? काही काही लोक म्हणतात बा तुम्हाला जर पाण्यातच टाकायचा होता गणपती मग बसविला का ज्याला? त्यांच्यासाठी हे उत्तर आहे. अरे ते मूर्ती रूपामध्ये असलेलं जे प्रतिकात्मक गणरायाचं रूप जे आहे ना, ते आमच्या देहाचं प्रतीक आहे, आमच्या शरीराचं प्रतीक आहे ते. आणि या शरीराला एकदा जावंच लागणार आहे. देह जाणार जाणार त्यासी काळोबा खाणार. त्याच्यामुळं या देहाचं विसर्जन, ते कसं विसर्जन होणार आहे, त्याचं प्रात्यक्षिक म्हणजे गणेश विसर्जन आहे. हा, हे ध्यानात ठेवा. पर्यावरण पूरक. पर्यावरण पूरक या शब्दाचा अर्थ मातीचे गणपती बाप्पा. मातीचे गणपती बाप्पा बनवायचे. आणि तो इतका चतुर असायचा ना गणपतीची मूर्ती बनवणारा, तो त्याच्यामध्ये बिया टाकायचा, बिया. त्याच्यामध्ये झाडांचे बीज टाकायचा, फळांचे झाडं असतील, सीताफळांचे झाडं असतील. म्हणजे 10 दिवसानंतर त्या गणरायामध्ये असलेली जी बीजं आहेत ती मातीमध्ये विसर्जित व्हायची आणि त्यानं टाकलेले बीज वृक्षरूपानं, झाड रूपाने अंकुरित व्हायचे आणि आपल्या सर्वांना आनंद द्यायचे. हे खरं गणेश विसर्जन होतं मायबापावर. आज.